नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत औंध बाणेर डी-पी रोड या ठिकाणी मेडीपॉईंटच्या समोर. आपण माझ्या मागं बघत आहात हाॅटेल गायत्री. या हाॅटेल गायत्रीमध्ये आपण मटण आणि चिकन यासाठी आलेलो आहोत. यांची ही स्पेशालिटी आहे. मित्रांनो, ह्या हॉटेलमध्ये आल्यानंतर आपण हा जो ओपन स्पेस बघतो, ह्या जागेमध्ये आपल्याला आपले दुचाकी असतील किंवा चारचाकी वाहने असतील, ही पार्किंग करण्याची सोय आहे. चला तर मित्रांनो, जाऊयात हाॅटेल गायत्रीमध्ये. आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आतमध्ये ही जी बैठक व्यवस्था आपण बघत आहोत कशा पद्धतीने आहे. आपल्या डाव्या बाजूलाच काउंटर आहे. या ठिकाणी या हॉटेलचे ओनर आहेत, यांच्याशी आपण नंतर भेटणारच आहोत. परंतु ही जी आतमधली बैठक व्यवस्था आहे कशा पद्धतीची आहे हे आपण बघूयात. सिटिंग कॅपॅसिटी किती आहे? अंदाजे 125 लोक बसू शकतील एवढी सिटिंग कॅपॅसिटी या ठिकाणी आहे. मित्रांनो, आपण हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि आता हॉटेलचे सर्व पदार्थ जे आहेत ते बघणार आहोत. पण तत्पूर्वी आपलं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही चॅनल बघता, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात, तुमचे रिप्लायसुद्धा येतात, मात्र तुम्ही सबस्क्राईब करायला विसरून जाता. त्यामुळे आम्ही सारखं आपल्याला विनंती करतोय, सुरुवातीलाच विनंती करतोय, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा.
सुहास रोकडे. मी चिकन मागवलं होतं आणि टेस्ट एकदम छान आहे. मी नेहमी या ठिकाणी जेवायला येत असतो.
हाय, माझं नाव शशांक स्वामोत आणि मी इथं आलेलो आहे गायत्री हॉटेलमध्ये आणि मी मागवलो आहे पिठलं आणि चपाती. तर यांचं पिठलं आणि चपाती आणि भाकरी पण खूप छान आहेत, मस्त आहे, चविष्ट आहेत, चवीदार आहेत. तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या इथं.
हाय, माझं नाव सायली आणि मी पण एक यूट्यूबरच आहे. आम्ही दोघं ॲक्च्युली यूट्यूबर आहे आणि आम्ही इथे कायम येतो कारण इथलं आम्हाला जेवण खूप आवडतं.
ओके
तो व्हेज खातोय, मी nonveg खाते. तो व्हेजसाठी येतो, मी नॉनव्हेजसाठी. <laughs> सो आम्ही चिकन ऑर्डर केले मी आणि मला आवडतं इथले जेवण.
मित्रांनो, आपण आता यांचं किचनमध्ये जाऊयात. किचनमध्ये कशा पद्धतीने प्रिपरेशन चालू आहे. आता 8 वाजत आलेत आणि गर्दी होणार आहे, त्यामुळे किचनमध्ये काय काय गडबड चालू आहे, कशा पद्धतीने इथं सेटिंग चालू आहे ते बघूयात. मित्रांनो, हा आहे तांबडा रस्सा, झणझणीत तर्रीदार एक नंबर. हा आहे पांढरा रस्सा.
इंद्रायणी राईसची प्रिपरेशन चालू आहे, तयार होतो इंद्रायणी राईस. आणि ही आहे बिर्याणी. या ठिकाणी हे तंदूर आहे, तंदुरी रोटी तयार होत आहेत. चुलीवरची गरमागरम भाकरी. या ठिकाणी आपल्याला ज्वारीची आणि बाजरीची गरम गरम भाकरी, चिकन आणि मटन या ठिकाणी फ्राय करून ठेवण्यात आलेलं आहे, उकडून ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी स्पेशल muttonthali लावण्यात येत आहे. स्पेशल muttonthali. हे आहे यांचा किचनचा सेटअप.
मेरा नाम मनी नायर है। मैंने स्पेशल थाली मंगाया हूँ चिकन का, बहुत अच्छा है। मैं हमेशा आते रहता हूँ इधर। गुड।
हां,
माझं नाव चेतन बराटे आहे. मी स्पेशली तातवडेवरनं आलो आहे मित्राच्या रिकमेंडेशनवर की इथे nonveg चांगलं मिळतं. पण सरप्रायझिंगली आम्ही आता म्हणजे एक्सप्लोअर केलं की व्हेजही चांगलंच आहे टेस्ट, मला तरी आवडलं.
काय ऑर्डर केली ती?
मी शेवभाजी ऑर्डर केली आहे. जनरली नॉनव्हेजच्या ठिकाणी शेवभाजी थोडीशी म्हणजे व्यवस्थित भेटते आणि टेस्टी मिळते.
हां,
ॲस्थेटिक लुकसाठी घ्यावं लागतं बाबा व्हिडिओ.
माझं नाव Varun Rajule. Basically I am eggetarian. So मी खास वाकडवरनं एग मसाला खाण्यासाठी आलेलो आहे आणि हे फार अतिशय उत्तम चव आहे.
वेगळा मसालाच येतो, ती टेस्ट चांगली आहे त्यांची. बघू, चेक करतो.
हॅलो, माझं नाव अमोल करजखेडे. ही माझी वाईफ सोनल आणि हा मुलगा विराज. आम्ही इथं आवर्जून व्हेज खाण्यासाठी येतो, कारण इथलं व्हेज खूपच छान मिळतं.
खूपच भारी आहे.
आणि काय मागवलं होतं आता?
शेवभाजी मागवली होती.
तू काय खाल्लं?
शेवभाजी आणि भाकरी.
नमस्कार, मी प्रथमेश काटे.
सर.
आम्ही गेल्या 2 वर्षापासून या हॉटेलला येतो आहे. आम्ही स्क्वेअर यार्डातर्फे इथं आलेलो आहे. आमचे दीपक सरांनी इथं आम्हाला एक पार्टी ऑर्गनाईज केलेली आहे. तर आम्ही इथं 2 अंडा थाळी, 2 मटण थाळी आणि एक चिकन थाळी ऑर्डर केलेली आहे. सो अप्रतिम आहे एकदम. आम्ही रेग्युलर कस्टमर आहे इथं आणि माइंड ब्लोईंग टेस्ट आहे, घरगुती चव आहे आणि बेस्ट आहे.
मी तर पहिल्यांदा आलो इकडं यांच्यासोबत आणि जस्ट मी ट्राय केलं आहे, अप्रतिम आहे, अप्रतिम.
ओके, काय मागवलं होतं?
चिकन थाळी मागवली आहे स्पेशल आणि यांचा रस्सा पण अप्रतिम आहे, एक नंबर आहे टेस्ट.
ओके,
नाव महेश उदावंत. मी चिकन फ्राय थाळी ऑर्डर केलेली आहे. मी गायत्रीचा रेग्युलर कस्टमर आहे आणि मी महिन्यातून एका दोन वेळा चक्कर तर मारतोच इथं. त्यांचे टेस्ट एकदम सुंदर आहे, मसाले एकदम ऑथेंटिक आहेत. त्यांचं पांढरा रस्सा, चिकन फ्राय हे अतिशय सुंदर असतं, त्यामुळे आम्ही वारंवार येत असतो.
मी संदीप जगताप. आम्ही ॲक्च्युली चिकन बिर्याणी ऑर्डर केली. चव एकदम छान आहे.
हां, मी कविता जगताप. मी इथे नेहमी येते या बिर्याणीसाठीच आणि स्पेशली आम्हाला इथे बिर्याणीच आम्ही ऑर्डर करतो.
मला ही बिर्याणी खूप आवडते.
मी नेहुल आणि मी चिकन थाळी ऑर्डर केली आहे. ही खूप छान आहे आणि त्यातली त्यात झणझणीत आहे आणि मेन म्हणजे माझा आता घाम निघतोय, कारण मला खाण्यात मजा येते. मी आता भाकरी कुस्करून मी चुरून खातोय.
अगदी म्हणजे हो, त्यामुळे आता आणि मटण खरं तर तशा पद्धतीनेच खावं, असं लावून लावून खाणं म्हणजे नाही, चुरून मस्त आडवा तिडवा हात मारणं, त्याच्यामध्येच खरी तर मजा असते.
हो हो, नक्कीच. मी ग्रामीण भागातला आहे, पण तरीसुद्धा मला ह्या पद्धतीचं जेवण खूप आवडतं, त्यामुळे मी चुरून खातोय.
माझं नाव सुमित देशमुख आणि मी इथे गायत्री हॉटेलला कायम जेव्हा कधी nonveg खाण्याची इच्छा होते तेव्हा इथे येतो या हॉटेलवर. आणि टेस्ट मला आपल्या गावाकडची जी टेस्ट आहे त्याच्या फार मिळती जुळती टेस्ट इथली वाटते, त्याच्यामुळे कायम इथे येत असतो. आणि नेमका खाण्याचा प्रकार म्हणजे चिकन. चिकन एक आवडीचा पदार्थ आहे आणि त्याच्यानंतर बिर्याणी. पण चिकन करीसोबत जे आपण रस्सासोबत जे चिकन असतं आणि त्याच्यासोबत जे भाकरी असते ती आवडते, त्याच्यामुळे ती खायला आम्ही नेमकं इथे येतो आणि कायम इथे आल्याच्यानंतर तो आमचा ठरलेला मेनू असतो.
या गायत्री हॉटेलचे ओनर प्रीतम सेठ आपल्या बरोबर आहेत. प्रीतम सेठ, हे हॉटेल कधीपासून सुरू केलेलं आहे?
2012पासून.
2012, म्हणजे साधारणतः आता 10-12 वर्ष झालेली आहे त्या हॉटेल. आणि तुमची स्पेशालिटी काय काय आहे?
आमचे स्पेशालिटी nonveg, mutton thali, chicken thali, veg thali किंवा बिर्याणी.
ओके. आणि टायमिंग काय आहे?
सकाळी 11 ते दुपारी 4पर्यंत, संध्याकाळी 7 ते 11.
बर. आणि पत्ता इथला काय आहे?
पत्ता औंध बाणेर डी-पी रोड, मेडीपाॅईट हॉस्पिटलच्या शेजारी.
ओके. बर. आणि थाळीमध्ये काय काय प्रकार आहेत? म्हणजे स्पेशल थाळी, साधी थाळी असं काही आहे?
ॲक्च्युली मटनच्या थाळी दोन तीन प्रकारच्या मटन थाळी आहेत.
हां.
त्याच्यामध्ये एक मटन नॉर्मल थाळी म्हणून आहे, मटन करी, वजडी फ्राय किंवा खिम्मा, पांढरा रस्सा, भाकरी आणि राईस असे एक नॉर्मल थाळीमध्ये येतं.
ओके. मग या थाळीमध्ये आपल्याबरोबर जे म्हणजे पीस जे थाळी देतात ते आम्ही बघितलं की ते पण त्यामध्ये भाकरी, रस्सा आणि भात अनलिमिटेड आहे का?
हां, स्पेशल अनलिमिटेड.
तो कोणताही किती घ्या. राईस कुठला आहे?
राईस इंद्रायणी आहे.
इंद्रायणी पूर्ण जातो. म्हणजे तिन्ही पदार्थ अनलिमिटेड आहेत.
पूर्ण प्युअर. हो.
ओके. मित्रांनो, या ठिकाणी यांचं स्पेशालिटी. आणि मसाला कुठला वापरता तुम्ही?
मसाला एक घरगुती पद्धतीचा काळा मसाल्यामध्ये, काळा मसाला मटन, चिकन हो, नॉनव्हेजला सगळं काळ्या मसाल्यामध्ये.
काळा मसाल्यातला. चिकन, मटन, अंड काही काळ्या मसाल्यातलं. ओके. आणि व्हेजमध्ये काय काय आहे?
व्हेजमध्ये पंजाबी डिश आहेत, महाराष्ट्रीयन डिश आहेत, बेसन पिठलं आहे, अख्खा मसूर आहे, वांग्याचं भरीत आहे.
ओके. मित्रांनो, या ठिकाणी यांच्याकडं नॉनव्हेज आणि व्हेज हे दोन्ही प्रकार आहेत, परंतु वैशिष्ट्य म्हणजे काळ्या मसाल्यातली चिकन, मटन पदार्थ आहेत. व्हेज सुद्धा काळ्या मसाल्यातला अवेलेबल आहे. आणि आपण माझ्या मागे जो क्राऊड बघताय हा गेल्या 10 ते 12 वर्षाचा सेटअप आहे आणि हा क्राऊड बघता लक्षात येईल की इथली टेस्ट काय. आता आपण या पदार्थांची टेस्ट घेऊया. धन्यवाद, thank you.
आम्ही गायत्रीमध्ये बऱ्याच वेळा येतो आणि खूप खूप वेळा येतो. आम्हाला ही थाळी खूप छान आवडते. माझी मुलीसुद्धा खूप साऱ्या आवडीने खातात. फॅमिलीसाठी अतिशय सुंदर आहे. कुठल्याही प्रकारचा मसाला अतिशय प्रमाणात नाही, पोट व्यवस्थित राहतं, खायला खूप चोखंदळ थाळी आहे आणि दोघंही मालक डाऊन टू the earth आहेत, सर्वांची जातीनं काळजी घेतात.
<laughs> काय काय ऑर्डर केलं होतं तुम्ही?
आम्ही इथे चिकन थाळी ऑर्डर केली आणि आम्हाला माझ्या मुलीला खरडा चिकन हे खूप आवडतं.
ओके.
सर्वात सुंदर यांचं खरडा चिकन आहे. हे माझे मेवणे आहेत, माझी मेवणी आहे ही, त्यांचे Husband आहेत, ते इथले नाहीत, म्हणजे तमिळनाडूला असतात.
Okay.
खास त्यांना आम्ही इथे घेऊन आलोय ही थाळी खायसाठी.
ओके.
अतिशय सुंदर थाळी आहे आणि सर्वात महत्त्वाचा स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह आहे.
Food is great here. This is my first time at this restaurant. So I'm loving it. So this is my first time. And her special is this Chili garlic, karda chicken. So it's really good. I'm from Tamil Nadu, Chennai.
Chennai.
Yeah.
So there was a difference of masalas and everything.
Yeah, definitely. Yeah.
Do you like this?
Yeah, definitely.
Me Gayatri hotel Aundh येथे मागच्या 3 वर्षापासून रेग्युलर कस्टमर आहे आणि इथली चिकन थाळी आणि चिकन बिर्याणी अतिशय उत्तम असते. यांचे वापरलेलं जे रॉ मटेरियल असतं ते हाय क्वालिटीचं असल्यामुळे कधीही या जेवणाचा त्रास होत नाही.
मी आर्यन संतोष ढोबळे, सांगलीमधूनच आलो आहे आणि आपलं मटण थाळी कडक आहे.
माझं नाव समृद्धी पवार आणि मटण थाळी खूप छान आहे.
स्वराज पवार, चिकन थाळी एकदम खूप मस्त आहे. माझं नाव नेत्रा ढोबळे, चिकन थाळी खूप छान आहे.
औंधमध्ये मेडीपाॅईट हॉस्पिटलच्या कॉर्नरला आहे. गेले आम्ही ह्या स्टेजला आम्ही 21 वर्षापासून आम्ही इथे जेवायला येतोय. खूपच छान जेवण आहे. आजपर्यंत 21 वर्षानंतर तीच टेस्ट आहे. एकदम खूप छान वाटलं आम्हाला इथे.
मित्रांनो, या ठिकाणचे जे स्पेशल डिश आहेत, स्पेशल मटण थाळी आणि स्पेशल चिकन थाळी, या दोन्ही आपण ऑर्डर केलेल्या आहेत. त्या कशी टेस्ट आहे त्यात आपण बघणार आहोत. आपल्याला एक स्पेशल चिकन थाळी, एक मटण थाळी स्पेशल, त्यानंतर सोलकढी आणि पाण्याची बॉटल. हाॅटेल गायत्री यांचं हे मेनू कार्ड आहे. मित्रांनो, आता आपले ऑर्डर जे आहेत ते आलेली आहे. आपण ऑर्डर केलेली आहे स्पेशल चिकन थाळी आणि स्पेशल मटण थाळी, या दोन्ही थाळ्या आपल्या आलेल्या आहेत. स्पेशल मटण थाळी आणि ही आहे स्पेशल चिकन थाळी. मित्रांनो, आपल्या दोन्ही ऑर्डर्स ज्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि सुरुवात आपण करूयात सोलकढीपासनं. आता आपण ट्राय करणार आहोत त्यांचा पांढरा रस्सा. त्यानंतर बघूयात तांबडा रस्सा कसा आहे. झणझणीत आहे, मस्त. आता घेऊयात आळणी मटण.
वा, मटन सुक्का वेगळ्या पद्धतीचं आहे, वेगळे मसाले आहेत, एक नंबर. आता येऊयात आपण चिकनकडं. आळणी चिकन, चिकन सुक्का आपण या ठिकाणी चुरून घेणार आहे, त्यामुळे जरा असं ताट जे आहे हे मोकळं करूयात. आणि आता आपण ही जी भाकरी आहे ही भाकरी चुरून घेतोय. रसा घेऊया याच्यामध्ये. भाकरी चुरून घेतलेली आहे. मित्रांनो, आता ह्या दोन्ही थाळ्या ज्या आहेत आपण टेस्ट करणार आहोत. खाऊयात आणि पुन्हा भेटूयात. तोपर्यंत आमचं चॅनल आठवण आहे ना, khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. ह्या डिशमध्ये अंडंसुद्धा येतं. पांढरा रस्सा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, राईस, भाकरी अनलिमिटेड आहे, त्यामुळं हायगाय करू नका, बिंदास खावा. हा अळणी रस्सा आहे. इंद्रायणी राईस आपण तो आता ट्राय करूयात. इंद्रायणी राईस, रस्सा, वा, त्यावर मस्त असा लिंबू.
इंद्रायणी राईसची चव ही वेगळीच असते, त्यामुळं nonveg बरोबर इंद्रायणी राईस व्यवस्थित जातो. आता हे सगळं काय आम्ही संपवतो, तोपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कहाँ से हो? हाँ, आप कहाँ से हो? औंध्याचे. आणि काय काय मागवलंय?
स्पेशल थाळी मागवली, speciakmuttonthali. तुम्ही साईनाथ खानावळला गेले होते ना मागच्या आठवड्यात? साईनाथ खानावळला गेले होते ना?
हो.
हा, तुमचा व्हिडिओ पाहिला आम्ही.
हा,
नंतर आम्ही फॉलो केलं. तुम्ही इथं आल्यानंतर आम्ही म्हणलं ठीक आहे, चला इथं जेवू, गायत्रीला खानावळला जेवू.
ओके, चलो. आपला कॅमेरामॅन सुद्धा आज एकदम मूडमध्ये आहे. मटण घेतोय, भरपूर रस्सा, मटणावर एक नंबरचा ताव चालला आहे. मित्रांनो, आता आपलं जेवण संपलेलं आहे आणि जसं आपण म्हणतो की जेवण सुरू करण्यापूर्वी जेवणामध्ये आणि जेवण झाल्यावर nonveg असतं, त्यावेळेस सोलकढी आवश्यक असते. सोलकढी इथं आहे, भरपूर एन्जॉय करा. वा मित्रांनो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि औंध डी-पी रोड जो आहे मेडीपॉईंटच्या समोर गायत्री हॉटेल या ठिकाणी नक्की एकदा भेट द्या. सोलकढी पचवायला खूप छान असते, nonveg लवकर पचतं. मित्रांनो, आमचं चॅनल आपल्याला आवडत असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि हो, आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.